हा मैत्रिणींनो, आम्ही गावाला आलोय. आमची यात्रा आहे, हे आमचं घर आहे आणि आमचा परिवार, आमच्या सासूबाई आहेत. हे बघा आमच्या सासूबाई. बोला सासूबाई, कसं आहे तुमचं?
माझं लय भारी आहे, लय चांगलं आहे.
हा. हा.
हो.
घरीच असता का तुम्ही आता? काय करता?
हो, घरीच असते.
हा.
घरीच असते. आयती आयतं पाणी आंघोळीला, आयतं जेवायला, आयता चहा आणून जाग्याला.
हा.
आपल्याला कशाचं दुःख नाही, काय नाही.
पहिलं काय होतं तुमचं? लय हाल होतं का पहिलं?
माझं लय पहिलं आलं होतं, माझं लय दुबळ पण कसमुखी होतं.
हा.
हो.
कसं कसं होतं?
लय दुबळ पण माझं कसमुखी होतं.
हा.
हो.
कशी लेकरं सांभाळले काय?
कशी लेकरं सांभाळली, 3-3 दिवस माझी चूल नाही पेटली.
हा.
मी रानातलं काय बी आणायचं आणि लेकरावाच्या मुखात घालायचं भाजीपाला.
हा.
हो. लेकरं माझी शेरभर जर दाणा दळून आणलं, घराला कवाड नव्हतं, पोतं सोडायची, लेकरं बाहेर खेळायला जायची, तर माझं घरातलं शहरातलं पीठ सुद्धा चोरानं नेलं.
हा. हा.
मी नुसत्या भाजीच्या भाकरी केल्या आणि लेकरावाला खाया दिल्या, नवऱ्याला 2 भाकरी पांढऱ्या करून ठेवल्या.
हम्म.
हो, इतकं माझा हाल होत.
आता बरं आहे ना?
आता लय सोन्याचा धूर निघायला लागला माझ्या घरी.
बर.
माझ्या नातूचा आणि लेकाचा सोन्याचा धूर लागलाय निघायला.
बर बर बर, तुमच्या आशीर्वादाने झालंय.
हा, माझा आशीर्वाद लय मोठा आहे.
मग लेक कुठं दिली तुमची काय?
झालं का चालू? वडशिवण्यात भावाच्या घरी दिली या.
हा. हा.
हो.
मग एक लेकीवरनं गाणं म्हणा ना.
होय.
हा.
माझ्या जीवाला वाटईल, जीवाला वाटईल बाई ग भरारी मारावी, भरारी मारावी, हरण ग कवटाळी धरावी, सावळी तारामती हरण ग कवटाळी ग धरावी, जीवाला ग जड भारी, सीधी आली तशी गेली, सावळी तारामती माझी न दिवाबती केली, दिवा गबती केली माझी न दिवा गबती केली, माझ्या जीवाला जड भारी, खडी ग साखर घोटाईना, साखर घोटाईना, मैना ग उशाची उठना, सावळी तारामती साळू ग उशाची उठना.
जीवाला ग जड भारी, क्यास लोळत अंगईनी, लोळत अंगईनी, क्यास ग लोळत अंगणी. सावळी सावळा हनुमंत सचिर सांगिती बाळा तुला, सांगिते बाळा तुला, मांडीर देऊन नीट बस, देऊन नीट बस, मांडी देऊन नीट बस. जीवा कसा जीवाला जड भारी, सरण जळत डगरीला, जळत डगरीला, सरण ग जळत डगरीला. हवस्या बंधू माझा चुळी ग पाताळाच्या घड्या, चुळी पाताळाच्या घड्यान बंधू ग आलाया खबरीला, आलाया खबरीला न बंधू ग आलाया खबरीला. भावा भावाचा चाईर, गोकुळ माझा रागू रागू ग, गोकुळ माझा रागू. श्री राम बाळाईला खरेदी करू सांग काय र, खरेदी करू सांग, खरेदी करू सांग काय र, खरेदी करू सांग. जीवाला ग जीवाला ग जड भारी, रातू नाग दिवईस, झोपईना नेतरला, येईना नेतरला, झोप ग येईना नेतरला. सांग सावळ्या हनुमंताची ज्ञानी ग लागली उतारला, ज्ञानी लागली उतारला. सांगिती र गोकुळीळ पलुंग सुतारला, सांगर पलुंग सुतारला, पलुंग सुतारला, सांगर पलुंग सुतारला.
जाती लाग देते जागा, गोत लाग टाकी बाजा, सावळ्या गोकुळा माझ्या र हानुबी मागताईला, राजाला पलगण्याचा स्याऊर, राजाला पलगण्याचा.
मग आताचा दिवस किती भारी आहे का नाही? आताचा दिवस भारी आहे.
लय भारी मला दिवस.
तुम्ही कशाच्या भाकरी खायच्या पहिलं?
हा, अगं बारबाडा ग, नुसत्या बारबाड्याच्या माझी लेकरं भाकरी खात नव्हती ग.
कशाच्या भाकरी? हा.
हो, मी तारीनं जायचं बारबाड्याला.
हा.
माझ्या तारीनं काय सांगू तुला, हेवत बारबाडा उपटायचा आणि बडवायचा, उपनायचा, पोट्यात भरायचा आणि जिथं लय चांगला हुरडा असेल तिथं जायचं माझ्या बरोबर.
हा. हा.
दोन वाट लंग्याची दोन वाट खुडून आणायची, माझ्या हरडा पोट बांधायची, 4 वाजता घालवायची.
हा.
बाय तर तो हुरडा आणलाय, शिरको आपण भाजून खाऊ मम्मी.
हा. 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 हम्म. मग तेवढंच खाऊन झोपायचं. एक एक दिवस उपाशी बी झोपायचं.
एक एक दिवस आणत नाही, चार चार रोज माझी चुलत पेटत नव्हती.
हा.
हो, मला खायचं नव्हतं पण.
आता किती म्हशी आहेत त्या काय?
हा,
आता किती म्हशी आहेत?
दोन म्हशी दुधाच्या आहेत त्या आणि दोन रेड्या आहेत त्या, एक या खालवाट आहे.
हा. हा.
हो, आणि एक गाय जे आहे ते गाय काय गाभणच राहत नाही.
हा. मग
नाही रे, काय करावं.
मग ते दूध किती निघतं आता दोन म्हशीचं?
नाही, ते आता येईल आज उद्याच्याला मोठी म्हैस, बारक्या म्हशीचं 3 लिटर दूध निघतंय.
हा. होय.
हो.
मग त्याचा परपंच चालतो आपला.
हा, पण नाही बाय, माझं नातू देतात की माझ्या लेकाला पैसे.
हा.
हो,
हम्म, हम्म, हम्म.
नातू लय भारी आहे तो.
हम्म.
हो, उलट दुःख लागू देत नाही, सारखा फोन करते तो.
हा.
तात्या कसं आहे, काय काय करता, का हाय का पैसे पाणी, काय बाजार हात आणलाय का, कापडं घ्या म्हणून सुद्धा पैसे दिले तर लेकानी नातूनी माझ्या दिवाळीला.
हा. होय. हा.
आईला बी म्हातारीला बी लुगडं घ्या, तुम्हा दोघाला बी घ्या.
हा. हा.
हो, आम्ही घरातली लुगडी दावली ती.
होय.
हो, हे खेव असलं आणलं, हे असलं आणलंय म्हणून
मग. <laughs>
काय करायचं, दोन नव्याच घड्या घरात हाय त्या.
हा, बघा आनंद आता.